जय श्री मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा उपस्थित झालोय नवीन आपले सरकार सेवा केंद्राची जाहिरात घेऊन. तसे तर मित्रांनो, आपल्याला आता सध्या आजच्या तारखेमध्ये बघितलं तर दोन जाहिरात आलेल्या आहेत दोन वेगवेगळ्या जिल्ह्याकरिता. पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त एका जिल्ह्याबद्दल बोलणार आहोत आणि दुसऱ्या जिल्ह्याबद्दल दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या जिल्ह्याकरिता कोणकोणत्या अटी शर्ती ठेवण्यात आलेल्या आहे, हा अर्ज ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे आणि अर्ज कुठं करायचा, कसा करायचा, त्या सर्वबद्दल आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, त्याकरिता या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बनून राहा, जेणेकरून तुम्हाला या जाहिरातीबद्दल एक प्रॉपर माहिती मिळू शकेल आणि मी प्रॉपर जे जो काही अर्जाचा नमुना आहे तो अर्ज नमुना भरून जे काही आपले सरकार सेवा केंद्र आहे ते स्वतःच्या नावावर मिळवू शकाल. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता चला बोलूया आपल्या डायरेक्टली टॉपिककडे.
मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्ही समजून गेले असणारच की आपण आज कोणत्या जिल्ह्याबद्दल बोलणार आहोत ते. मित्रांनो, त्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचे आहे. त्याकरिता डिस्क्रिप्शनमध्ये यांची official website दिलेली आहे किंवा पिन कमेंटमध्ये सुद्धा ऑफिशियल वेबसाईटचे लिंक पिन केलेले आहे, त्यावरून तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता. नाहीतर कोणतेही ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये सर्च करा कोल्हापूर डिस्ट्रिक्ट. एवढं सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पहिलीच एक वेबसाईट ओपन होईल कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या नावानं किंवा त्याची जी लिंक राहील ती राहील kolhapur.gov.in. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचं डॅशबोर्ड ओपन होईल. जे काही होम पेज आहे या कोल्हापूर डिस्ट्रिक्टचे ते अशा प्रकारे ओपन होईल. तर इथं तुम्ही बघू शकता तुमच्या उजव्या बाजूला एक ऑप्शन दिलेले आहे नोटीस. तर नोटीस यावर क्लिक करा आणि त्यानंतर मग अनाउन्समेंट या टॅबवर तुम्ही क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा अशा प्रकारचे एक नवीन वेब पेज ओपन होईल आणि इथं बघा, खाली स्क्रोल करा आणि खाली स्क्रोल केल्यानंतर इथं बघा आपले सरकार सेवा केंद्र जाहीरनामा 2025. मित्रांनो, इथं बघा 31 जुलै 2025 रोजी हा जाहीरनामा कोल्हापूर डिस्ट्रिक्ट या वेबसाईटवर यांच्या संकेतस्थळावर अपलोड करण्यात आलेला आहे आणि या जाहीरनाम्याची जी काही शेवटची तारीख आहे ती आहे 22 ऑगस्ट 2025. त्यानंतर समोर बघा इथं एक PDF दिलेली आहे व्ह्यू आणि याची साईज आहे 4 MB. मित्रांनो, या व्ह्यू या PDFवर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे जी काही PDF आहे ती PDF open होईल आणि याच PDFमध्ये त्यांनी जे काही या जाहिरातीबद्दलची माहिती दिलेली होती ते सगळी माहिती इथं नमूद केलेली आहे. मित्रांनो, खाली स्क्रोल करा आणि खाली स्क्रोल केल्यानंतर इथं बघा दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे अर्ज स्वीकारण्याचा कालावधी व ठिकाण. इथे बघा, दिनांक आहे 31 जुलै 2025 ते 22 ऑगस्ट 2025. त्यानंतर ही झाली स्टार्ट डेट आणि एंड डेट. पण हा जो अर्ज आहे तो अर्ज कुठे सबमिट करायचा ते सुद्धा खाली दिलेलं आहे. इथं बघा, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथील आवक बार्निशी संकलना शेजारील कक्षामध्ये समक्ष स्वीकारून पोहोच देण्यात येईल. म्हणजे तुम्हाला तुमचे जे काही अर्ज आहे ते अर्ज स्वतः समक्ष असून स्वतः प्रत्यक्षात तिथं जाऊन हे सबमिट करायचे आहे आणि सबमिट केल्यानंतर मग काही दिवसानंतर त्यांची जी काही official website आहे त्या वेबसाईटवर, म्हणजे याच वेबसाईटवर पात्र आणि अपात्र यादी प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुन्हा तिसरा पेज आहे. तिसऱ्या पेजमध्ये जे काही अर्जाचा नमुना आहे तो अर्जाचा नमुना इथं त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, आता तुम्हाला माहिती तर असेलच की काही जिल्हे असे आहेत जे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज मागवतात. म्हणजे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा भरून द्यावं लागतं आणि ऑफलाईनसुद्धा द्यावं लागते. आता तुम्ही माझ्या चॅनलवरचे मागची व्हिडिओ बघितले असेल तर बहुतेक जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले होते, पण या डिस्ट्रिक्टकरिता, या जिल्ह्याकरिता ऑनलाईन अर्जाची मागणी करण्यात आलेली नाही आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त ऑफलाईन अर्ज सबमिट करायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवाल की तुम्हाला जे काही अर्ज आहे हे अर्ज प्रत्यक्षात स्वतः जाऊन सबमिट करायचे आहे. कोणीही दुसऱ्यांजवळ दिलं किंवा ईमेलद्वारे पाठवला किंवा पोस्टाद्वारे पाठवला तर चालणार नाही. मित्रांनो, हे जे अर्जाचा नमुना आहे हा अर्जाचा नमुना तुम्हाला व्यवस्थित अगोदर वाचून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मग जे काही पॉईंट दिलेले आहे त्या पॉईंटनुसार तुमचा अर्ज त्या ऑफिसमध्ये सबमिट करायचा आहे. तर त्याकरिता सर्वप्रथम काही गोष्टी लक्षात ठेवा, ते वाचून घ्या आणि त्यानंतरच मग हा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म भरा. इथं बघा मित्रांनो, इथे एक मुद्दा देण्यात आलेला आहे. 19 जानेवारी 2018च्या शासन निर्णयानुसार, म्हणजे 19 जानेवारी 2018मध्ये जो काही शासन निर्णय आले होते त्या शासन निर्णयानुसार प्रत्येक ग्रामपंचायतला एक आपले सरकार सेवा केंद्र देण्याचे नियोजित करण्यात आलेले होते आणि त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने प्रत्येक ग्रामपंचायतला एक आपले सरकार सेवा केंद्र अर्थातच Setu Kendra नक्कीच सोपवण्यात आले होते. पण तरीसुद्धा काही ग्रामपंचायत असे होते ज्या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र मिळू शकले नाही किंवा तिथं अलाउड तर झाले पण जे काही ग्रामपंचायत ऑपरेटर होते ते त्यांना मिळू शकले नाही. म्हणून आता जे काही हे नवीन अर्जाचा नमुना काढण्यात आलेला आहे हा अर्जाचा नमुना नक्कीच तुम्ही भरा आणि व्यवस्थित हा अर्ज भरल्यानंतर जे काही संबंधित कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये हा अर्ज पोहोचवा आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्हाला यावेळी आपले सरकार सेवा केंद्राचा जो काही ID आहे, ही ID मिळू शकेल. ठीक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, इथं तुम्हाला तुमची अर्जदाराची जी काही वैयक्तिक माहिती आहे, ते वैयक्तिक माहिती प्रॉपर भरून घ्यायची आहे. तिथे तुमचं गाव, तुमची जन्मतारीख, mobile number, email ID, Aadhaar number, शिक्षण हे सगळं काही व्यवस्थित वाचून भरून घ्यायचे आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की अर्जामध्ये खोडतोड व्हायला नको. कारण कसं आहे, अर्जामध्ये खोडतोड झालं आणि जे काही अर्ज चेक करणारा व्यक्ती असेल त्याला तुमचा अर्ज समजला नाही, तर तुमच्या अर्जावर होऊ शकते की विचार करण्यात येणार नाही आणि तुमचा अर्ज बाद करण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे इथं बघा, पूर्वीचे CSC म्हणजे कॉमन सेंटर असल्यास तुम्हाला जे काही तुमचे CSC ID आहे आणि केंद्राची जागा आहे ते नमूद करून द्यायचे आहे. अगर तुमच्याकडे CSC centre नसेल, कॉमन सर्व्हिस सेंटर नसेल, तर तुम्हाला आता ज्या ठिकाणी तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र चालवण्याचे निश्चित केलेले आहेत, नियोजित केलेले आहेत, त्या ठिकाणचा पत्ता तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर मग ज्या ठिकाणी तुम्ही हा आपले सरकार सेवा केंद्र चालवणार आहात ते ठिकाण तुमची स्वतःच्या मालकीची आहे की तुम्ही भाड्याने घेणार आहात, त्याचे सुद्धा इथं नमूद करून द्यायचे आहे. जर तुम्ही भाड्याने घेणार असाल तर इथं बघा, तुम्हाला नोटरीद्वारे सिद्ध करायचे आहे, म्हणजे एक नोटरी करून घ्यायची आहे, एक करारपत्र बनवून घ्यायचं आहे की त्या ठिकाणी तुम्ही भाड्याने आपले आपले सरकार सेवा केंद्र चालवणार आहात. ठीक आहे. त्यानंतर मग या अर्जाकरिता तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, तुमचे जे काही शैक्षणिक पात्रता आहे ते काय राहणार आहे. तर बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता जो आहे तुमची कमीत कमी 12वी उत्तीर्ण असावा, त्यानंतर तुमच्याकडे MSCIT असावा. ठीक आहे. आणि मग तुमच्याकडे जर CSC centre असेल तर एक CSCचं प्रमाणपत्र आणि आणखी जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला जोडायचे आहे. मग इथे बघा, नवीन आपले सरकार सेवा केंद्र मिळण्यासाठी अर्जासोबत खालीलप्रमाणे कागदपत्र जोडणे आवश्यक आहे. म्हणजे हे जे काही कागदपत्र देण्यात आलेले आहेत, ही कागदपत्र तुम्हाला त्या अर्जामध्ये जोडून सोबत साक्षांकित करायचे आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक कागदपत्रावर स्वतःची सही करून द्यायची आहे. तर काय काय लागणार? शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, म्हणजे यामध्ये तुम्हाला कमीत कमी 12वी उत्तीर्ण असावा. त्यानंतर संगणक अर्हता प्रमाणपत्र, यामध्ये तुमच्याकडे MSCIT चालेल किंवा CCCचे सुद्धा डिप्लोमा चालेल. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला स्वयंसाक्षांकित करायचे आहेत, स्वतःची सही मारून ते अर्जासोबत जोडायचे आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, ज्या जागेचा मालकी हक्काचा अथवा भाडेतत्वावर घेतलेल्या जागेचा करारपत्र म्हणजे नोटरी, त्यानंतर बँकेची पासबुक, CSC केंद्र असेल तर CSC केंद्राच्या तुमचं जे काही प्रमाणपत्र असेल तर प्रमाणपत्र, त्यानंतर अर्जासोबत चारित्र्य प्रमाणपत्र, आणि मतदार ओळखपत्र, रेशन कार्डची झेरॉक्स आणि रहिवासी दाखला. आता बघा, रहिवासी दाखला तर जनरली आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून देण्यात येत नाही. तुम्हाला जे काही स्वयंघोषणापत्र आहे तेच जोडावा लागू शकते. नाहीतर तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर मिळत असेल तर नक्कीच तुम्ही तुमचे जे काही सचिव आहे त्या सचिवाचे सही सिक्का असलेला एक रहिवासी दाखला जोडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ठीक आहे. त्यानंतर इथं तुमची स्वाक्षरी करून घ्या. मग इथं प्रमाणपत्र आहे ते तुम्ही जिथं राहत आहात त्याचा एक तिथं लिहून द्यायचं आहे, तर हे व्यवस्थित वाचून तुम्ही भरून घ्या. ठीक आहे. त्यानंतर इथे खाली बघा, काही अटीशर्ती देण्यात आलेल्या आहेत. ह्या अटीशर्ती व्यवस्थित वाचून घ्या. जसे मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे की तुमचे जे काही शिक्षण असावं, 12वी उत्तीर्ण असावा आणि मग जे काही तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे लागतात ते सगळे इथं देण्यात आलेले आहे. आता 2 जून 2025 रोजी जे काही नवीन एक शासन निर्णय आलेला होता, त्या शासन निर्णयामध्ये नव्याने आपले सरकार सेवा केंद्राची दुप्पट वाढ करण्याकरिता हा निर्णय काढण्यात आलेला होता आणि त्यामध्ये काही नव्याने पॉईंटसुद्धा जोडण्यात आलेले होते. तर ते पॉईंट पुढील प्रमाणे आहेत. इथे बघा, जो काही अर्जदार आहे त्या अर्जदाराचे जर 12वी उत्तीर्ण तर असेलच, पण आणखी पदवीधर असेल, त्यानंतर पदव्युत्तर असेल, म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षण असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशनवर 30 गुण आणि पोस्ट ग्रॅज्युएशनवर 25 गुण असे एक्स्ट्रा गुण तुम्हाला त्यामध्ये देण्यात येईल. जर CSC centre असेल तर 25 गुण एक्स्ट्रा. त्यानंतर समितीकडील मुलाखतीचे गुण म्हणजे जे काही इंटरव्ह्यू होईल त्या इंटरव्ह्यूवर तुम्हाला 20 गुण देण्यात येईल. मग खाली बघा, तांत्रिक ज्ञान असल्यास 6 गुण, लोकसेवा हक्क अधिनियम असल्यास 4 गुण आणि सामान्य ज्ञान व्यक्तिमत्व जे काही असल्यास तुम्हाला 10 गुण, अशा प्रकारे मार्किंग सुद्धा करण्यात येणार आहे. आणि मग यामध्ये ज्याला जास्तीत जास्त गुण पडतील त्या व्यक्तीला तुमच्या एरियाकरिता, तुमच्या विभागाकरिता, तुमच्या परिसराकरिता हे आपले सरकार सेवा केंद्र सोपवण्यात येणार आहे. तर हे झाले अर्जाचा नमुना, अटी शर्ती आणि यामध्ये कमीत कमी शैक्षणिक पात्रता जी काही होती ते. पण आता आपल्या विभागाकरिता, आपल्या परिसराकरिता ही रिक्त जागा काढण्यात आलेली आहे की नाही हे सुद्धा माहिती असणे महत्त्वाचे आहे. तर त्याकरिता पुन्हा तुमची जी काही official website आहे तिथं या आणि इथं बघा खाली काही PDF देण्यात आलेले आहेत, जसे कोल्हापूर जिल्ह्यातील नगर परिषद कार्यालयातील कार्यक्षेत्रातील जाहीरनामा काढण्यासाठीचे ठिकाणे. तर इथं बघा अजारा, काही तुमचे कोल्हापूर वगैरे तालुका आहे ते प्रत्येक तालुक्याकरिता सेपरेट त्यांनी PDF देण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्या अगोदर जेवढेही डिस्ट्रिक्टमध्ये आपल्या सरकार सेवा केंद्राची नोटिफिकेशन काढण्यात आली त्या प्रत्येक नोटिफिकेशनमध्ये एकच नोटिफिकेशन होती आणि त्याच नोटिफिकेशनमध्ये सगळ्या गावाची लिस्ट काढण्यात आली होती. पण ही एक नवीन आता या जिल्ह्याकरिता तुम्हाला प्रत्येक तालुक्याच्या मागे एक नवीन PDF काढण्यात आलेली आहे. तर तुम्ही स्वतःची जी काही तालुका आहे त्या तालुक्यामध्ये आपली रिक्त जागा काढण्यात आलेली आहे की नाही हे पाहू शकता आणि तुम्हाला एक सुरळीत पद्धतीने तुमच्या याबद्दलची माहिती वाचू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपल्या विभागाकरिता आपले सरकार सेवा केंद्र मिळवू शकता आणि जे काही Setu Kendra आहे, आपले सरकार सेवा केंद्र आहे, हे स्वतःच्या नावावर करू शकता. तर मित्रांनो, आजची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.